पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारनं अनेक लोकाभिमुख निर्णय घेतले आहेत. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू आहेत असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. धाराशिव तालुक्यातल्या ढोकी इथं तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना परिसरात शिवसेनेच्या वतीनं शिवसंकल्प अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. धाराशिव जिल्ह्यातल्या नगरपालिकांसाठी सरकारनं मंजूर केलेला विकास निधी लवकरच देण्यात येईल यासह जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक दूध संघ या बंद पडलेल्या सहकारी क्षेत्रातल्या विविध संस्थांना पुन्हा सुरू करण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन त्यांनी दिलं. शिवसंकल्प अभियानाच्या माध्यमातून शिवसेना बळकट करण्यावर आपण भर द्यावा, शासनाच्या योजना घराघरापर्यंत पोहोचाव्यात, महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांची साथ हवी आहे असं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी केलं. यावेळी आरोग्य विभागाच्या वतीनं बावीस लोकाभिमुख योजनांच्या कॉफी टेबल बुकचं प्रकाशनही करण्यात आलं.